श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या कोजागिरी पौर्णिमा आहे. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा येत असते आणि यामध्ये कोजागिरी पौर्णिमेला अतिशय महत्त्व असतं. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी समुद्र मंथनातून माता लक्ष्मीचा जन्म झाला होता. त्यामुळे या दिवशी आपण ज्या काही माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या सेवा उपाय करू त्याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. त्याचप्रमाणे या दिवशी कोजागिरीची पूजा देखील केली जाते. माता लक्ष्मीसहित कुबेरदेव, इंद्रदेव, चंद्रदेव आणि गणपती बाप्पा यांची पूजा करून माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेतलं जातं. पूजा कशी करावी याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. आज आपण या व्हिडिओमध्ये कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला या ठिकाणी एक स्वस्तिक काढायचं आहे. यामुळे आपल्याकडे धनाचे योग येऊ लागतील, पैसा टिकू लागेल, लक्ष्मी घरात अखंड वास करेल. जर का तुमच्याकडे लक्ष्मी येत नसेल, आलेली लक्ष्मी स्थिर राहत नसेल, स्थिर स्वरूपात तुमच्याकडे वास करत नसेल, तर या सर्व गोष्टींसाठी आपण पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या ह्या गोष्टी, हे उपाय, ह्या सेवा करायच्या आहे. व्हिडिओ जास्त मोठा न करता आपण पटकन थोडक्यात माहिती पाहूया. बघा, उद्या 6 ऑक्टोबर या दिवशी कोजागिरी पौर्णिमा ही दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी चालू होणार आहे आणि 7 तारखेला ही पौर्णिमा सकाळी 9 वाजून 17 मिनिटांनी समाप्त होणार आहे. आता हा उपाय आपल्याला पौर्णिमेच्या काळात करायचा असतो. पौर्णिमा चालू असताना हा उपाय करायचा आहे. मग आपण हा उपाय दुपारी 12 वाजेनंतर पौर्णिमा लागल्यानंतर केला तरी चालेल. आपल्याला काय करायचं आहे बघा, थोडंसं कुंकू ओलं करून घ्या. हळद कुंकू मिक्स करून ओलं केलं तरी चालेल. आपल्याला ह्या कुंकवाने घराचा मुख्य दरवाजा अगोदर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यावर आपल्याला कुंकवाने एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. याच्यामध्ये 4 बिंदू द्यायचे, बाजूला 2 उभ्या रेषा द्यायच्या. उभ्या रेषा देताना त्या नेहमी खालून वरच्या दिशेने द्याव्या. यामुळे आपली देखील उत्तरोत्तर प्रगती होत जाते. आणि ह्या स्वस्तिकची आपल्याला हळदी कुंकू अक्षदा धूप दीप दाखवून पूजा करायची आहे. हे करत असताना आपण एखादं स्तोत्र म्हणू शकतात किंवा माता लक्ष्मीचा बीजमंत्र म्हणू शकतो. आपण माता लक्ष्मीच्या कुठल्याही मंत्राचा जप करत या सेवा आपल्याला करायच्या आहे. आपण या सेवा हे उपाय ज्यावेळेस करत असतो त्यावेळेस आपली थिंकिंग ही पॉझिटिव्ह पाहिजे. त्याचप्रमाणे पौर्णिमा असल्यामुळे आपण उंबरठ्यावर हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे. आपल्या उंबरठ्यावर देखील आपल्याला मधोमध कुंकवाने एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. त्याची देखील आपल्याला याच पद्धतीने हळदी कुंकू अक्षदा धूप दीप दाखवून पूजा करून घ्यायची आहे.
आता यानंतर आपल्याला तिसरं स्वस्तिक आपल्या किचन ओट्यावर काढायचं आहे. बघा, जिथे आपला किचन ओटा असेल तो स्वच्छ करून घ्यायचा. पाठीमागच्या भिंतीला आपल्याला हे स्वस्तिक चिन्ह काढून त्याच पद्धतीने पूजा करायची आहे. जर का पाठीमागे खिडकी असेल तर तुम्ही खिडकीच्या बाजूला मोकळी जागा असेल त्या ठिकाणी तुम्ही हे स्वस्तिक चिन्ह काढू शकतात. चौथं स्वस्तिक तुम्हाला तुम्ही जिथे पैसे ठेवतात, धन ठेवतात, तिजोरी जिथे असेल त्या तिजोरीवर आपल्याला एक स्वस्तिक चिन्ह काढून याच पद्धतीने पूजा करायची आहे. आणि शेवटचं स्वस्तिक चिन्ह आपल्याला आपलं देवघर जिथे आहे त्याच्या पाठीमागच्या भिंतीवर काढायचं आहे आणि त्याची देखील आपल्याला याच पद्धतीने पूजा करून घ्यायची आहे. तर बघा, या पद्धतीने हे स्वस्तिक चिन्ह आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून काढायचं आहे. आणि त्यातल्या त्यात ही कोजागिरी पौर्णिमा आहे, माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असणारी पौर्णिमा आहे, त्यामुळे आपण आवर्जून हे स्वस्तिक चिन्ह काढून याची पूजा करायची आहे. यामुळे आपल्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करेल, माता लक्ष्मी प्रिय होईल. त्याचप्रमाणे स्वस्तिक चिन्ह हे शुभ चिन्ह आहे, शुभतेचं प्रतीक आहे. प्रत्येक शुभ कार्यासाठी, प्रत्येक शुभ कार्य करताना आपण अगोदर स्वस्तिक चिन्ह काढत असतो, त्याची पूजा करत असतो आणि मग पुढच्या कार्याला सुरुवात करत असतो. आणि म्हणूनच आपल्याला हे शुभ चिन्ह उद्या पौर्णिमेच्या दिवशी काढायचं आहे. ज्यांना उद्या काढणं शक्य नाही किंवा ज्यांनी हा व्हिडिओ उशिरा बघितला असेल त्यांनी 7 ऑक्टोबरला मंगळवारी सकाळी पौर्णिमा तिथी चालू असताना हे शुभ चिन्ह काढलं तरी चालेल. कारण पौर्णिमा तिथी मंगळवारी 7 ऑक्टोबरला सकाळी 9 वाजून 17 मिनिटांपर्यंत असणार आहे. तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी 7 तारखेला सकाळी हे चिन्ह काढलं तरी चालेल. त्याचप्रमाणे आपल्याला तुळशीची पूजा देखील दोन्ही वेळेला आपल्याला घरामध्ये करायची आहे. बघा, माता लक्ष्मीला तुळस देखील प्रिय आहे. लक्ष्मी स्वरूप आपण तुळशीची पूजा सकाळ संध्याकाळ करायची आहे. शक्य झाल्यास तुपाचा दिवा तुळशीसमोर आणि आपल्या देवघरात असलेल्या माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर आपल्याला या दिवशी लावायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी जो कोणी माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या सेवा करतो त्याच्यावर माता लक्ष्मीचा अखंड कृपा आशीर्वाद राहतो. त्या घराची उत्तरोत्तर प्रगती होत जाते, घराची, मुलांची, पतीची देखील प्रगती होत जाते. तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. आपण सर्वांनी आवर्जून हा कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. धन्यवाद.